शिवाय पंढरीचा युट्युबर आहे आपा आपल्या कार्यक्रमाशिवाय कोणत्याच कार्यक्रमाची परिपूर्णता नाही तेव्हा आपण विनंती आहे आपण या निमित्तानं आपलं मार्गदर्शन व्यक्त करावं आपण बोलावं उद्याच्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस याला मतदान करावं असं विनंती करण्याकरता या सभेचं आयोजन आहे सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय नेते ने विजयदादा खासदार अमोलजी साहेब उत्तमराव जानकर साहेब बाबाराजी देशमुख व्यासपीठावरील सर्व मान्यवर नेते मंडळी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले बंधू भगिनीनो मी दोनच मिनिटात बोलणार आहे मी फक्त तुम्हाला एक जाणीव करून देणार आहे की मागच्या अनेक निवडणुका झाल्या पण अशी निवडणूक कधीही नाही आणि पुढं होईल का नाही सांगता येत नाही अशी ही निवडणूक आहे त्यामुळं गांभीर्यानं घेतलं पाहिजे युद्धाच्या वेळी राजा जर गंभीर नसेल राजा जर आपलं मजा मस्त्याच युद्ध चालू असताना करत असेल तर ते राज्य हातातनं गेलं म्हणून समजा असं इतिहासामध्ये म्हटलं जातं तेव्हा राजा आहे ते तुम्ही प्रजा ही लोकशाहीमध्ये राजा आहे निवडून येणारे उमेदवार राजा नाही निवडून येणारे उमेदवार हे आपले सेवक आहेत आणि राजा आहे तुम्ही आणि म्हणून राजा रात्र वैर्याची आहे जागा राहा हे सांगण्याकरता ही सभा आयोजित आहे एकमेकाच्या विरुद्ध दोन राष्ट्रवादी पहिल्यांदा आहेत एकमेकाच्या विरुद्ध दोन शिवसेना पहिल्यांदा आहेत तिकडल्या बाजूला अखंड भारतीय जनता पार्टी आहे आणि इकडल्या बाजूला अखंड काँग्रेस आहे अशी निवडणूक यापूर्वी कधीच झाली नाही काँग्रेस राष्ट्रवादी एका बाजूला असायची भाजप शिवसेना एका बाजूला असायची गेली पंचवीस तीस वर्ष आपण हे बघतोय पण दोन राष्ट्रवादी एकमेकाच्या विरुद्ध दोन शिवसेना एकमेकाच्या विरोध दोन राष्ट्रीय पक्ष दोघांबरोबर असं कधीही नव्हतं बंधू आमदार खासदार निवडून येतात ते निवडून आले की तुमच्या घरावरच्या कवल्याचे सोनं होणार असं होत नाही असं नसतंच कधी तुमच्या लक्षात आणून देतो की पुढच्या पाच वर्षात या परिसरात वातावरण कसं राहणार याच्यावर ते अवलंबून आहे तुम्ही जशी निवडून निवडून द्याल तसा आदर राहतो मग विजयदादा मग दादा नक्की मंत्री होणार मी या तालुक्यात जास्त निधी येणार या तालुक्यातले आद अधिकारी नीट व्यवस्थित राहणार त्यांना माहिती आहे ही अमक्याचा कार्यकर्ता आहे पोलीस स्टेशनमध्ये गेला या बसा याच्या सांगले दवाखान्यात गेला या बसा ते घडतं ना ते ह्या निवडणुकीत घडतं काय बी केलं कसं बी केलं आणि कुणालाही दिलं कुठंही दिलं ती पाच वर्ष आपल्या तालुक्याची हो अवस्था आहे ती तुमच्या लक्षात येत अस दुसऱ्याचाच खासदार आपण मोठा केला दुसऱ्या जिल्ह्यातला आमदार आपण मोठा केला ते स्वतः वागायला लागले आणि मोठं बोलायला लागले आपल्या हातात ते राहिलेच नाही हा परिणाम झाला आणि म्हणून तुम्हाला सांगतो सध्या जे म्हणतायत फेक नेरेटिव्हवर आम्ही लोकसभा जिंकली काय की आम्ही संविधान बदलले अरे संविधान बदललं मूळ ढाचा संविधानाचं काय निवडणूक आयोग करेल पंतप्रधान विरोधी पक्ष नेता आणि सुप्रीम कोर्ट दहा वर्ष मोदी साहेबांनी विरोधी पक्ष नेताच होऊ दिला नाही नेमलाच नाही आणि काल बिल आणलं आणि त्या मूळ ढाचा जो संसदेचा आहे त्यातनं सुप्रीम कोर्टाला बाजूला काढलं आणि आता सध्या पंतप्रधान आणि दोन मंत्री निवडणूक आयोग नेमता म्हणून त्यांचे मुख्यमंत्री असताना गुजरातचे पी आता निवडणूक आयोग झाले काल उद्धव ठाकरेंची गाडी तपासली तपासायची नसते हि तर राज्यकर्ते मोठे दिसले पाहिजे हा जो एक दबदबा आहे ह्या देशात मोठं कोण तरी निवडून आलेले आमदार खासदार मोठे त्यापेक्षा कुणीही मोठं नाही हा जो एक इम्पॅक्ट असतो त्याला काल धक्का पोचला उद्धव राजीव राहुल गांधीची बॅगा चेक करायचं अपमानित करायचं तुम्ही विरोधक आहात आम्ही सत्ताधारी आहे ही मस्ती दाखवण्याचा तो प्रकार होता त्याला विरोध आहे उद्धव ठाकरेंची बॅगा चेक केल्या तुमच्या माहितीसाठी सांगतो हे मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बॅगा एकदा चेक केल्या होत्या तर वरून दिल्लीवरून लगेच आदेश आला तो आय एस ऑफिसर आणि तो एस पी ताबडतोब सस्पेंड करण्यात आला चीफ मिनिस्टरची बॅग कशी काय तपासली म्हणजे चीफ मिनिस्टर चोर आहेत असं समजणं किंवा जनतेत दाखवणं हे सध्याचे पोलीस करतायत हे जाणीवपूर्वक करतायत सत्ताधारीच्या जा सांगण्यावर करतायत ह्या विरोधकाला डॉमिनेट करायचं उद्या शरद पवार साहेब असुद्धा बॅग आता बसल्याला हे कमी करणार नाहीत पन्नास वर्षे राज्यकर्ते राहिले आणि राज्यकर्ता माणूस जर इतका खालच्या थरला आणून ठेवायचा ह्याला विरोध आहे ही घटना बदलली कुठे जिल्हा परिषद गेली नगरपालिका नाही महापालिका नाही कुस्ती निवडणूक होईल सांगताय इम्पिरिकल डाटा यांच्याकडे आहे दिला नाही म्हणून निवडणुका नाही विधानसभा लोकसभा नेत्याच्या निवडणूक पण जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत ह्या आपल्या का। कार्यकर्त्यांच्या निवडणुका त्या कार्यकर्त्यांची निवडणूक सगळ्या बंद झाल्या ह्याला विरोध आहे आणि बंधून एक तणावाचं आणि दबावाचं आणि पुन्हा रावणाचं किंवा मोगलाच राज्य या देशामध्ये आहे असा जो एक भ्रम निर्माण झाला आहे तो शरद पवार साहेबांचं घड्याळ अजित पवारला राष्ट्रवादी नाव अजित पवारला धनुष्यबान एकनाथ शिंदेला ती देऊ द्या हे चिन्ह देता येतं पण नाव कसं देता येतं नाव शिवसेना देता येत ना दिलं हीच घटनेची म्हणली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेचे वडीलच नाहीत ते एकनाथ शिंदेचेच वडील आहेत काय लोक भ्रम झालाय लोकांना हे काय चाललंय काय हे कस चाललंय राज्य त्यामुळं हा जो चीड आहे ती ती चीड आहे म्हणजे काय कसाला विकास एखादा पूल बांधला आणि आपण जिवंतच नसेल काय त्या पुलाला करायचे जगली पाहिजे ना माणसं तुमच्या बापाचंच नाव तुम्हाला लावता येत नसेल तर काय ते जगण्याला अर्थ आहे माझा बाप ती माझा बाप माझी जात ती माझी जात जी जात नाही त्याला जात म्हणतात कधीच जात नाही त्याला आमचा काय दोष आहे पण बंधून हे जाती जातीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ज्याने पुतळा बनवला तो म्हणतो अडीच कोटी रुपयाचा तो पुतळा पण मला फक्त पंचवीस लाखच दिल ते पंचवीस दिवसात मला पुतळा बांधायला लावला मी तर काय करणार त्यांना आपलं साधन नटबुलट जुळून केला आणि मोदींनी त्याचं उद्घाटन केलं आणि आपल्या दैवताचा पुतळा खाली पडला हा विषय आहे आणि म्हणून बंधू जास्त वेळ नाही बोलायला सांगता येण्यासारखं सगळंच आहे सगळं आहे लय मोठा विषय आहे पण तुम्हाला एवढंच सांगतो की राजकारणाचा ढाचा हल्लेला आहे जी लोकशाहीची परंपरा आहे कुठं तर बिघडत चाललेली आहे ह्या निवडणुकीत जर महाविकास आघाडी सरकार राहिलं नाही तर फार मोठा बिघाड होईल पुन्हा निवडणुका होतील म्हणून सांगता येत नाही एवढंच सांगतो आणि तुम्हाला सांगतो महाराष्ट्र एवढा मोठा आहे देशाच्या तिजोरीत जेवढा कर जातो त्यातला पन्नास टक्के एकट्या महाराष्ट्रातून जातो आणि त्यातला तीस टक्के एकट्या मुंबई शहरातून जातो म्हणून मुंबई महाराष्ट्र त्यांना पाहिजे कसाही तोडून मोडून पाहिजे देश चालवायचा असेल तर महाराष्ट्र हातात लागतो महाराष्ट्रात महाविकास जागा आघाड सरकार सरकार पंचवीस तारखेला येणार आहे आणि तुम्हाला सांगतो एक महिन्याच्या आत केंद्र सरकार पडणार आणि पुन्हा महायुतीचा आघाडी सरकार दिल्लीत सुद्धा येणार एवढं लक्षात ठेवा एवढंच सांगतो आणि येत्या वीस तारखेला ती ट्रामपेट आता नाही ती बारकी तुतारी होती का नाही अठ्ठावन्न हजार मतं खाल्लेली त्याला ट्रामपिट ते बंद केलं निवडणूक आयोगानं पुन्हा काल जाहीर केलं की ते ट्रामपेठ आम्ही आणणार किती चावटपणा चाललाय साताऱ्याचा उमेदवार फक्त त्या ट्राम्पलेट मुळे पडला त्याला तुतारी लिहिलं लिहिता येत नाही पण लिहिलं मुद्दाम हे निवडणूक आयोग कृत्या करत आहे नव्याण्णव टक्के बॅटरी असलेल्या पेट्या मोजा येतातच घश्या हरियाणामध्ये त्या आल्या जेवढ्या नव्याण्णव ट्विंग ट्विंग केल्यावर दिवसभरात काहीतरी वीस पंचवीस टक्के तरी बॅटरी खलास होईल का नाही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव बॅटरी भरलेली म्हणजे खलासच झाली नाही मग तिथं मतदान किती झाले म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के चौऱ्याऐंशी टक्के झाले मतदानात नव्याण्णव टक्के बॅटरी कसं असं आणि सगळ्या त्या नव्याण्णव टक्केच्या बॅटरीमध्ये बी जे पी निवडून आली हे सुद्धा लक्षात घ्या घ्या आणि म्हणून मतदानाच्या वेळी सुद्धा जागरूक राहा तीच भीती इथे का मोजायला हे सुद्धा बघावं लागणार आहे नुसतं मतदान झालंय म्हणून चालणार नाही आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि वीस तारखेला आपण तो तारे वाजवणारा माणूस ती बी गेल्या वेळी एवढा एवढा लहान होता मुद्दाम मुद्दाम तुतारीचं चिन्ह सगळ्यात लहान होत मग काल तक्रार केले आता के तबेचे, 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 तबेचे। ते मोठं केले टब्याचे टबे असं एक नंबर आहे आणि कमळापेक्षा दांडावर आहे त्यामुळं आता त्या तुतारीला आपण मतदान करूया उत्तमरावला संधी देऊया आणि महाराष्ट्रात विधान महाविकास आघाडीचं सरकार आलो या एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस